साताऱ्याजवळचं एक डोंगरांमध्ये लपलेलं गाव कोंडवडे. गावात एक जुना देवळा होता, पण तिथं कुणी पूजा करत नसे. गावकरी सांगायचे, त्या जागेवर पूर्वी एक काळा साधू राहायचा, जो रात्री आत्म्यांशी करार करत असे. एका रात्री गावात एक नवीन शिक्षक येतो, विक्रांत सर. त्याला अशा अफवांवर विश्वास नव्हता. तो गावच्या शाळेत कामासाठी काही महिने थांबणार होता. गावकरी त्याला वारंवार सांगत होते, सर, त्या देवळाकडे रात्री जाऊ नका, त्या ठिकाणी सावली अजून जिवंत आहे. विक्रांतला अशा गोष्टी हास्यास्पद वाटल्या. एक रात्री अमावस्येच्या दिवशी त्यानं एकट्यानं तो देवळा पाहायचं ठरवलं. मध्यरात्र. त्याने दिवा लावला, आत प्रवेश केला आणि पाहिलं की देव्हाऱ्याजवळ एक काळ्या चोळीतला मनुष्य बसलेला आहे. त्याचा चेहरा दिसत नव्हता, पण आवाज आला, तू आला आहेस, आता तुला परत जाण्याची गरज नाही. विक्रांतनी मागे वळून पाहिलं, दरवाजा बंद झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांना विक्रांत कुठेच दिसला नाही. शोध सुरू झाला आणि काही दिवसांनी त्याचा फोन सापडला. त्यात शेवटचा व्हिडिओ होता. व्हिडिओमध्ये तो काळा साधू हसत हसत पुढे येतो आणि म्हणतो, एका आत्म्याची किंमत एका नव्या आत्म्याने भरली जाते. सावली परत आलीये. त्या दिवसानंतर प्रत्येक अमावस्येला गावात एक व्यक्ती गायब होऊ लागली. गावकऱ्यांनी देवळाभोवती काटेरी झाडं लावली, पण सावली हवेतून येते. आजही कोंडवडे गावच्या सीमा पार करताना लोक थरथर कापतात, कारण काळी सावली अजून जिवंत आहे. सूचना: जर अमावस्येच्या रात्री तुमच्या खिडकीबाहेर कोणीतरी हसतंय असं ऐकू आलं, तर लक्षात ठेवा, तो काळा साधू पुन्हा करारासाठी आला असेल.